मित्रांनो, एकनाथ शिंदेंची प्रेस कॉन्फरन्स पाहिली आणि प्रेस कॉन्फरन्स पाहिल्यानंतर अगदी दोन गोष्टी क्लिक झाल्या. त्या दोन गोष्टी नेमक्या काय ते सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. लक्षात घ्या, एकनाथ शिंदे जे आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांप्रती सहानुभूती ठेवून होते, अगदी मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन व्हावं ही सुद्धा एकनाथ शिंदे यांची भूमिका होती. परंतु अचानक एकनाथ शिंदेंची भूमिका का बदलली, अचानक एकनाथ शिंदेंनी पलटी का मारली, लक्षात घ्या. म्हणजे एकीकडे मी तुम्हाला याच्या अगोदर एक दोन दिवसापूर्वीच व्हिडिओ बनवला होता की राज्यामध्ये फक्त देवेंद्र फडणवीस यांना टक्कर देणारा फक्त एकच माणूस आहे आणि त्या माणसाचं नाव आहे मनोज जरांगे पाटील. एकीकडे देवाभाऊ आहे ज्यांच्याकडे पूर्णपणे एक हाती सत्ता आहे, अगदी हुकुमशाही पद्धतीने. ईडी आहे, सीबीआय आहे, इन्कम टॅक्स आहे, सगळं आहे, आमदार आहेत, खासदार आहेत, एक हाती सत्ता आहे. विरोधी पक्षांचं सुद्धा कधी आवाज बंद करायचा, कोणत्या आमदाराचा, कोणत्या मंत्र्याचा, कोणत्या नेत्याचा कधी आवाज बंद करायचा, ही सगळी शस्त्रशास्त्र हे सगळं देवाभाऊकडे आहे. म्हणजे वन मॅन आर्मी म्हणजेच देवेंद्र फडणवीस फक्त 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 एका माणसाला ते कंट्रोल करू शकले नाहीत आणि ते नाव आहे केवळ मनोज जरांगे पाटील. आता एकनाथ शिंदेंची सुप्त इच्छा आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे मुख्यमंत्री बनण्याची, परंतु ती इच्छा देवाभाऊ कदापिही पूर्ण होऊ देणार नाहीत. परत तीच शस्त्र त्यांच्याकडे आहेत आणि या शस्त्रांनी भल्या भल्यांना गारद केलेलं आहे. परंतु मनोज जरांगे पाटलांना ना ईडी चालते, ना सीबीआय चालते, ना इन्कम टॅक्स चालतो, काही सुद्धा चालत नाही, कशालाच भेट नाही. जरांगे पाटील गोळ्या घाला, जेलमध्ये टाका, काय करायचं ते करा, काही गमावण्यासारखं नाही, लक्षात घ्या. आणि करोडो मराठ्यांची साथ आहे. सगळ्यात प्लस पॉइंट मनोज जरांगे पाटलांचा काय आहे तर मनोज जरांगे पाटील निस्वार्थी आहेत, मनोज जरांगे पाटील मॅनेज होत नाहीत आणि मनोज जरांगे पाटलांसोबत मराठ्यांची एक घट्टा ताकद आहे. आणि अशामध्ये एकनाथ शिंदे यांना असं वाटत होतं की त्यांची जी सुप्त इच्छा होती मुख्यमंत्री व्हायची, परंतु देवाभाऊ काही कशामध्ये कोणत्याही जाळ्यामध्ये फसत नव्हते आणि अशामध्येच आज देवाभाऊ कुठंतरी फसताना दिसत वाटत होते आणि एकनाथ शिंदेंनी त्यांच्या मंत्र्यांना सूचना केल्या की जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये बोलायचं नाही, जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये बोलायचं नाही आणि जेवढी काही मदत करता येईल तेवढी करायची. परंतु लक्षात ठेवा, आज प्रेस कॉन्फरन्स पाहिली एकनाथ शिंदेंची आणि डोक्यामध्ये क्लिक झालं दोन गोष्टी. त्यातली पहिली गोष्ट काय लक्षात घ्या की एकनाथ शिंदेंचे कान टोचण्यात आले. देवाभाऊंनी एकनाथ शिंदेंचे कान टोचले आहेत. ज्या पद्धतीने अजित पवार यांची पार पूर्णपणे नसबंदी केलेली आहे, पूर्णपणे नसबंदी केलेली आहे, म्हणजे अजित पवार म्हणजे आता पूर्णपणे अजित पवार यांनी शेपूट घातलेला आहे, तलवार म्यान केलेली आहे, शरणागती पूर्णपणे लोटांगण देवाभाऊ पुढे घातलेलं आहे. आता एकनाथ शिंदे यांनी पूर्ण लोटांगण जरी नाही घातलं, कारण एकनाथ शिंदेंना पूर्ण लोटांगण घालण्याची तयारी आहे, फक्त हाव हाव आहे खुर्चीची, परंतु ती हाव काही देवाभाऊ पूर्ण होऊ देणार नाहीत. आणि एकनाथ शिंदेंची चावी, एकनाथ शिंदेंना कुठं अडवायचं, कुठे चावी, हे सगळं सगळं देवाभाऊला माहीत आहे आणि ती चावी फिरवण्याचं काम देवाभाऊंनी केलेलं आहे. त्यामुळे आज एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने बोलले की मराठ्यांना जे काही द्यायचं होतं ते दिलेलं आहे, एक्स्ट्रा 10% आरक्षण दिलेलं आहे, कुणबी नोंदी ज्यांच्या सापडत होत्या ते दिलेलं आहे, आता देण्यासारखं काहीही उरलेलं नाही. लक्षात ठेवा, आता जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू आहे, त्यामुळे मी तुर्तास काही गोष्टी बोलणार नाही, परंतु पुढं काय होतंय ते पाहू. परंतु एकनाथ शिंदे नीट लक्षात घ्या, तुमच्यासाठी ही नामी संधी होती. अरे या पदाला, सत्तेला लाथ मारून मैदानात उतरण्याची संधी होती. मराठ्यांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं असतं, परंतु तुम्हाला ही पद खुर्ची आणि एवढं नाही, एकनाथ शिंदे साहेब तुम्ही जर मराठ्यावर विश्वास ठेवला असता तर मराठ्यांनी तुम्हाला जेलमध्ये सुद्धा जाऊ दिलं नसतं. एवढी ताकद मराठ्यांची या राज्यामध्ये आहे, परंतु त्या ताकदीवर तुमचा विश्वास नाही एकनाथ शिंदे साहेब. आणि त्यामुळे मराठ्यांनो, एकनाथ शिंदे यांनी मराठ्यांपेक्षा लाचारी स्वीकारलेली आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला दुसरी गोष्ट क्लिक झाली ती लक्षात ठेवा, समाजापेक्षा मराठ्यांपेक्षा लाचारी ॲक्सेप्ट केलेली आहे. मराठा समाज 50%च्या आतमध्ये असताना सुद्धा आणि मराठा समाजाचे एवढे मोठे हाल होत असताना, एवढे किती हाल होत आहेत, घरदार कुटुंब सोडून मुंबईमध्ये मराठा समाज आलेला आहे. आल्यानंतर मुद्दाम होऊन मराठ्यांना खायला प्यायला भेटू नये म्हणून हॉटेल बंद करण्यात आली. तिथं आझाद मैदानावर सरकारतर्फे कसलीही व्यवस्था नाही. अशा परिस्थितीमध्ये मराठा समाज आहे. तिथं एकनाथ शिंदेंची सुद्धा टीम ज्या पद्धतीने पाहिजे होती ती दिसली नाही. म्हणजे एकनाथ शिंदेंची ही माघार देवाभाऊंनी कान टोचल्याशिवाय होऊ शकत नाही. मराठ्यांनो लक्षात ठेवा, तुम्हाला विचार करून एकत्र यायचं आहे आणि मराठ्यांनो स्वबळावर या राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त आपल्याला स्वराज्य निर्माण करायचं आहे. त्यासाठी हे चॅनल पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.